हे जे आहे हे माणिकडोह धरण आहे. या ठिकाणी आपण पाहतोय तर तो हा हडसर किल्ला आहे. आणि जसं आपण इकडं येऊ तर हा या ठिकाणी हा जो दिसतोय हा निमगिरी किल्ला आहे. निमगिरी किल्ला आपण या ठिकाणून पाहू शकतोय. आपण थोडं अजून इकडं आलो तर हे जे दिसतंय का ह्या डोंगराच्या पलीकडं हे वर टोक आलंय, एक मंदिर पण आहे. हा चावंड किल्ला आहे. त्याच्या पाठीमागं दौंड्या डोंगर ज्याला म्हणतात तो दौंड्या डोंगर हा या ठिकाणी आहे. निमगिरी किल्ला. आणि हे जे आपलं वराडी डोंगर पेनॅकल नवरा नवरी ते या ठिकाणी चावंडच्या पलीकडे आपण दिसतोय का थोडंसं पॉईंट आलेत पुढं, तो तो किल्ला आहे. आणि ह्या दिशेला तिकडं पलीकडं माळशेज घाट आहे. आणि या ठिकाणी आपण आता राळेगण गावच्या वर थोडं वरसुबाईकडे जाणारा रोड आहे. हिवरे गाव आता आपण इथून पाहू शकतो. या ठिकाणी आता आपण थांबलेलो आहे. हे जे आहे हे हिवरं गाव आहे, हिवरे. अशा पद्धतीने हा अत्यंत मनमोहक रूप घेतलेला जुन्नर तालुका आपण पाहतोय. आज अतिशय चांगलं प्रकाश मानता असल्यामुळं आपण एवढ्या पद्धतीने साध्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा याचं आनंद लुटू शकता. कॅमेरा असत अजून हे झाले असते. हे बघा, येथे लोकांनी शेती केलेली आहे. सपाट माळरानं आहेत. लोकांची, आदिवासी लोकांची या ठिकाणी वस्ती आहे. आणि हे बहुतेक हे धालेवाडी गाव जे आहे ते हे असावं.
हे धालेवाडी गाव आहे. इकडे शंभू महादेवाचं हे इथं मंदिर दिसतंय. एवढं स्पष्ट दिसत नाही पण बऱ्यापैकी दिसतंय धालेवाडी गाव. यानंतर या ठिकाणी हे शिंदेगावचं परिसर हा इथं दिसतोय. आणि या डोंगराच्या तिकडे पुढे गेलो इथे हे हे वाणेवाडी गाव आहे, वाणेवाडी गाव. आणि इकडे पुढं गेलं तर हा जो डोंगर दिसतो याच्या पायथ्याशी इथं खाली आपटाळे गाव आहे. आणि या इकडं पलीकडं हे जे दिसतंय आपल्याला ह्या टावरच्या खाली हे तेजूर गाव आहे. हे पुढं दिसतंय इकडं या ठिकाणी आहाडसर राजूर वगैरे या गावाचा परिसर आहे. आणि आपला शिवनेरी किल्ला या ठिकाणाहून दिसतोय का आपण प्रयत्न करूया. तर बहुतेक मला काही दिसत नाही इथून ह्या ठिकाणून शिवनेरी किल्ला कुठे आहे तो. आणि इथंच डोंगराच्या आड कुठेतरी हा आपला ह्या इकडून आड आल्यामुळे आपल्याला काही दिसत नाही आहे. तरी आपण चांगल्या पद्धतीने हे शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण आहेत उभं इकडं वरसुबाई डोंगराकडे जायला हिवरे गावातून एक वाट येते. चांगला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केलेला आहे. इथून आपण हे शूट करत आहोत.